अखेर तो प्रोमो आलाच. सूरज चव्हाणच्या बहिणी बिग बॉसच्या घरात. बिग बॉसच्या प्रत्येक सीझनमध्ये एक फॅमिली वीक असतो. या खास आठवड्यात स्पर्धकांचे कुटुंबीय बिग बॉसच्या घरात त्यांच्या भेटीसाठी येत असतात. abhijit savant, धनंजय पवार यांच्या कुटुंबियांच्या येण्यानं बिग बॉस मराठीच्या घरातलं वातावरण भावूक झालं होतं. बिग बॉस मराठीच्या घरातील लक्षवेधी चेहरा म्हणजे सूरज. सूरजने आपल्या स्टाईलने प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं आहे. त्याची प्रत्येक गोष्ट प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते. आजच्या भागात तो प्रेक्षकांना रडवताना दिसून येतोय. त्यामुळं सूरजसह प्रेक्षक देखील भावूक झालेले आजच्या भागात पाहायला मिळत आहेत. प्रोमोमध्ये बिग बॉस म्हणत आहे, सूरज स्वागत करूया सूरजच्या बहिणींचं, आत्याचं. सूरजच्या बहिणी आणि आत्या त्याला म्हणत आहेत, तुझ्यामुळं आज आम्हाला इथपर्यंत यायला मिळालं. सूरजला बिग बॉस मराठीच्या आलिशान घरात पाहून त्याच्या बहिणींचा आणि आत्याचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. सूरजच्या बहिणी बिग बॉसच्या घरात दाखल झाल्या, पण आत येताना त्यांनी चपला काढून घरात प्रवेश केला. आपल्या घरात जसं आपण चपला काढून आत जातो तसं त्याच्या बहिणी देखील आपलं घर समजून आत आल्या. या कृतीचं नेटकऱ्यांनी खूप कौतुक केलं आहे.